नमस्कार मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क पार पडला आणि या टास्कमध्ये टीम ए जबरदस्त प्रकारे विजयी झाली, पण टीम बीने सुद्धा यांना कडवी टक्कर दिली. बघा, या टास्क अंतर्गत चार सदस्य हे कॅप्टन पदाचे दावेदार झालेत. याच्यामध्ये अरबाज असेल, सूरज, डीपी दादा आणि वर्षाताई असे चार कॅप्टन पदाचे उमेदवार मिळाले आणि आज त्यांच्यामध्ये कॅप्टन पदाचा टास्क रंगणार. आता बघूया कोण कॅप्टन होईल. तर काल जो काही कॅप्टन पदाचा उमेदवार निवडीचा जो काही टास्क पार पडला, आता याच्यामध्ये आहे ना खरंच दोन्ही टीममध्ये जबरदस्त ठशन पाहायला मिळाली. पहिल्या फेरीमध्ये संग्रामदादा आणि जान्हवी किल्लेकर यांनी आपल्याच टीमच्या विरुद्ध गद्दारी करत टीम एला सपोर्ट केला आणि अक्षरशः पहिली फेरी अरबाज पटेल हा सहज विजयी झाला आणि समोरच्या टीमचे दोन कॅप्टन पदाचे उमेदवार त्यांनी बाहेर काढले. त्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये जबरदस्त कडवी टक्कर पाहायला मिळाली. इकडे टीम एकडनं डीपी दादा आणि सूरज आला होता, तर टीम बी कडनं अंकिता आणि अभिजित दादा या चारही जणांमध्ये जबरदस्त सामना पाहायला मिळाला. पण इथे टीम ए पुन्हा एकदा हावी होते. डीपी दादा दोन गडी समोरच्या टीमचे बाद करतात. मात्र तिसरी जी काही फेरी होती ना ती तुफान झाली. अरबाज पटेल आणि संग्रामदादा चौगुले यांच्यामध्ये जी काही धरपकड झाली ती एवन झाली. पण इथे अरबाज पुन्हा एकदा आपली शक्ती दाखवतो आणि अक्षरशः संग्रामदादा चौगुले याला धूळ चाटवतो. असा हा सामना. संग्रामदादाचा यामध्ये हात सुद्धा फ्रॅक्चर होतो. पण बघा, संग्रामदादा आणि जान्हवीने पहिल्या फेरीमध्ये जी काही माती खाल्ली तर याच्यावरती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात संग्रामदादाला बोललं गेलं की हा फुसका बॉम्ब आहे, त्यानंतर हा अरबाज तीन आहे, त्यानंतर हा वैभव दोन आहे, मंदबुद्धी आहे, हा तर माइल्ड कार्ड आहे, हा चाइल्ड कार्ड आहे, असं बरंचसं बोललं गेलं. त्यानंतर अंकिता सुद्धा पहिल्या फेरीबद्दल संग्रामवरती नाराज होती. यानंतर तिसऱ्या फेरीमध्ये त्यांनी स्वतः स्वतःसाठी खेळण्याचा जो काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये त्यांनी चांगला गेम सुद्धा दाखवला. संग्रामदादाचा हा जो काही गेम आहे हा पाहून सोशल मीडियावर त्याला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातं आणि याच्यामध्ये बिग बॉस मराठी सीझन तीनचा एक्स कंटेस्टंट आणि फायनलिस्ट असलेला उत्कर्ष शिंदे यांनी सुद्धा हात धुवून घेतलेले आहेत. इथे अरबाज पटेलच्या खेळाचं उत्कर्ष कौतुक करतोय आणि संग्राम दादाला दोन तीन शब्दातच त्याची जागा दाखवतोय. बघा, उत्कर्षने एक पोस्ट शेअर केली आहे, इन्स्टा स्टोरी पोस्ट केली आहे. याच्यामध्ये तो म्हणतोय की अरबाज पटेल लड़के में दम तो है पर मिस्टर युनिव्हर्सल की सास फुलती है. <laughs> त्यानंतर एबीपी माझाचा एक फोटो इथे त्यांनी शेअर केला आहे, जसं की त्याने लिहिले, हा संग्राम चौगुले आहे की अरबाज तीन, असा प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे. हा तर वाईल्ड कार्ड नाही तर हा आहे माइल्ड कार्ड. तर अशा काही शब्दामध्ये संग्राम चौगुले याची अक्षरशः उत्कर्ष दादाने जागा दाखवून दिली आहे आणि काही मोजक्या शब्दातच अरबाज पटेलचं त्यांनी कौतुक केलं आहे. उत्कर्ष दादाचं सांगायचं झालं तर उत्कर्ष हा डे वन पासून हा पाचवा सीझन फॉलो करतोय आणि प्रत्येक वेळी अशा काही पोस्ट करून तो नेहमीच कंटेस्टंटबद्दल बोलत असतो. आज संग्राम दादाने जो काही खेळ केला त्याविषयी उत्कर्षने भाष्य केलं आहे आणि अरबाज पटेलच्या खेळाचं त्यांनी कौतुक केलं आहे. तर उत्कर्ष शिंदे याच्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.